नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण माझ्याकडे असे लहान लहान बघा येते आपण ड्रेस शिवून साडीच्या छोटीशी बॉर्डर अशी उरलेली आहे, त्याचा वापर करणार आहोत. बघा साडीमधून असे लहान लहान तुकडे उरलेले आहेत, ते आता टाकून न देता आपण बघा काय बनवणार आहोत. या ठिकाणी अस्तर सुद्धा घेतला आहे मी, अस्तर जास्त नाही, फक्त थोडासा तुकडा आहे बघा, पण माप दाखवते. आपण इथं याचा सुंदर असा फ्रॉक बनवणार आहोत. तर याची लांबी जी आहे फ्रॉकची ती आपण घ्यायची आहे फक्त 20 इंच. आपण 1 ते 1.5 वर्षा मुलीसाठी हा फ्रॉक बनवत आहे. तर इथं आपण टाकायची आहे कमर उंची. तर कमर उंची तर मी घेत आहे बघा 10 इंच घेणार आहे, तुम्ही तुमच्या मोजून सुद्धा घेऊ शकता. इथं 10 इंच घेतले आहे. आता इथं आपण गळा टाकायचा आहे फक्त 1.5 इंच टाकायचा आहे, कारण लहान बाळ आहे त्याच्यामुळं. इथं आपण पुढे घेणार आहोत 2.5 शोल्डर, म्हणजे आपण टोटल बघा हे 4 इंच घेतला आहे. आणि तेवढाच आपण मुंडा घ्यायचा आहे बघा 4 किंवा 4.5 इंचाचा. आता इथं बाळाचं बघा माप आहेत ना ते म्हणजे 20 आहे छातीचं, तर पुढं आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि कमरेकडे आपल्याला आहे तसं सरळ घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने सरळ घेतला आहे. इथून आपण 1 इंचावरती एक निशाण लावायचा आहे, एक थोडासा पुढं म्हणजे 1.25 इंचावरती अशा पद्धतीने आपण हे बघा आपलं 4 फोल्डचं कापड आहे, तर आता कट करून घेऊ. आता इथं बघा आपली कटिंग झाली आहे. आता हा पुढचा भाग आहे ना, याचा आपण मुंड्याचा शेप आहे तो थोडासा खोलगट कट करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने कट करून घेतला आहे बघा मी. आता हा पुढचा भाग आहे आपला, इथं आपण गळा टाकू. इथं वरती आपला आहे तेवढं 1.5 घ्यायचं आहे. गळ्याची जी उंची आहे ती आपण घेतली आहे 4 इंच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अशा पद्धतीने इथं तुम्ही गोल चौकोनी तुम्हाला जो हवा तो गळा घेऊ शकता. इथं बघा मी गोल गळा घेतला आहे, तो आपण कट करून घेऊ अगोदर. आता इथं बघा असा गोल गळा आपण कट करून घेतला आहे. आता हा पाठीमागचा भाग आहे, इथं सुद्धा आपण वरती 1.5 वरतीच उंचीची 3.5 घेतली बघ गळ्याची, इथं मी कमी घेतली मागच्या गळ्यापेक्षा. असं आपण चौकोन हे करून घेतलं. आता इथं सुद्धा तुम्ही गळा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं सुद्धा मी गोल गळा घेणार आहे बघा अशा पद्धतीने. म्हणजे थोडंसं असे आपण ना बटन लावण्यासाठी बघा थोडासा अर्धा इंच असा आकार देऊन घेतला आहे 2.5 इंचावरती, म्हणजे आपला गळा पण उतारणार नाही आणि इथं आपण बटन पण लावणार आहे, म्हणजे थोडासा गळा मोठा होईल डोक्यात जाण्यासाठी.
अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे। तुम्हाला जर लहान मुलींचे ड्रेस किंवा मोठे वन पीस शिवायचे असेल तर कमेंट करून सांगा, अगदी कमी दरामध्ये आपण हे ड्रेस शिवून तुम्हाला देणार आहोत। इथं बघा आपला आता पाठीमागच्या भागाची आणि पुढच्या भागाची कटिंग झालेली आहे। आता याचा आपण साडीचा कापड आहे बघा, उरलेले तुकडे वगैरे आहेत नाही तर बघा थोडासा आपला याचा पार्ट उरलेला आहे, जो पदर असतो साडीचा त्याचा पार्ट उरलेला आहे, तो अशा पद्धतीने आपण इथं बघा मी डबल फोल्ड करून घेतला आहे। कुठला पण एक पार्ट घ्यायचा आहे बघा, अशा पद्धतीने ठेवायचा आहे, व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे। आता डबल फोल्ड आहे, हा इथंच आपण बघा इथं मी कट करून घेतला आहे, म्हणजे आपला पाठीमागचा भाग सुद्धा आणि पुढचा भाग सुद्धा या ठिकाणी कट झालेला आहे। डबल फोल्ड आहे, कट करून घेऊ आपण। अशा पद्धतीने बघा आपल्याला पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग आपण पदरावरती कट करून घेतला आहे। चला तर आता तुम्हाला खालचा घेर दाखवते मी। आता या ठिकाणी बघा आपण खालचा घेर कट करणार आहोत। त्याच्या अगोदर बघा हा साडीचा काठ आहे ना आपल्याकडे पडलेला, तो आधी मोजून घेऊ आपण किती इंचाचा आहे, कारण आपण आता घेरमध्ये फक्त पूर्ण उंचीमध्ये 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत। इथं बघा 5.5 इंचाचा आहे, म्हणजे आपण 5 इंच पकडू। आता हा मोठा काठ आहे ना तो आपण कट करून घेणार आहोत अगोदर। गोण्या कट करून करून कात्रीची माझ्या वाट लागून गेली थोडीशी। हा बघा काटा आपण कट करून घेतला आहे। आता इथं आपण टाकायचं आहे 7 इंच, किती टाकायचं आहे 7 इंच। बघा तुम्ही 7 ते 7.5 इंच घेऊ शकता। इथं बघा मी 7.5 वरती कट केली, कारण इथं आपण थोडंसं फोल्ड करण्यासाठी सुद्धा लागणार आहे। आता आपण अजून एक पट्टी कट करून घेणार आहोत बघा इथे। म्हणजे प्लेट आपल्या मस्त इथे एकदम भारी दिसेल दिसायला। कापड जेवढं आपलं जास्त आहे ना घेरला तेवढं दिसायला एकदम मस्त दिसणार आहे।
आता रुंदीला घेर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, पण तरी तुम्हाला एक अंदाज म्हणून दाखवते बघा. इथं आपलं डबल फोल्ड आहे, तर याची रुंदी बघा डबल फोल्ड आहे. आपण 18 इंच घेतले आहे, 18 18.5 इंच आहे. रुंदीला 7.5 ते 8 इंच आपण घेतला आहे इथं. अशा पद्धतीने आपल्याला कटिंग झालेली आहेत आपली. आता कापड एकदम सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही अस्तर वगैरे वापरणार नाही आहेत घेरला, तुम्ही वापरू शकता हवे तर. चला तर स्टिचिंग दाखवतो तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने. स्टिचिंग बघणार आहोत. या ठिकाणी बघा जो साडीचा कापड आहे तो सुईचा म्हणजे एकदम सरळ ठेवून घेतला आहे व्यवस्थित. नंतर अस्तर ठेवला आहे. जसं आपण गळा कट केला आहे ना त्याच्या कडेकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहेत बघा अशा पद्धतीने. नंतर जो गळ्याचा कापड आहे ना तो आजचा तो एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आपल्याला बघा अशा पद्धतीने. हे थोडेसे ना कोणे वगैरे आहेत ना तिथं आपण थोडेसे कट देऊन घेऊ, म्हणजे व्यवस्थित आपला आहेत ना गळा वगैरे पलटी होतो आणि फिनिशिंग छान येते. आता बघा अस्तर अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जे आपले बटन वगैरे लावायचे टोक आहेत ना ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहे बघा, स्क्रूड्रायव्हरच्या याच्याने किंवा पेना वगैरे काढून घ्या तुम्ही बघा अशा पद्धतीने. हे नोक आहे ते काढून घ्या, म्हणजे दिसायला छान दिसेल, फिनिशिंग छान आहे, आपण शिलाई पण मारते व्यवस्थित. आता याच्यावरती कडेकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, एक दाबटीप देऊन घ्यायची. तर आता या ठिकाणी आपण दाबटीप देऊन घेऊ अगदी कडेकडेने बघा अशा पद्धतीने. आता इथं आपण बटन पण लावू आणि दिसायला पण छान दिसेल आणि गळ्यामध्ये पण पटकन अगदी वेअर होतं त्याच्यामुळे आणि दिसायला पण असं एकदम बोटनेक सारखी डिझाईन तयार दिसते. म्हणून या ठिकाणी मी इथं कट देऊन घेतला आहे. इथं बघ पूर्ण कडेकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. एक्स्ट्राचं जे साडीचं कापड आहे ते कट करून टाकायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे फ्रॉक शिवण्याची. 2 वर्षाच्या मुलीसाठी आराम के साथमध्ये ही फ्रॉक बघा एकदम परफेक्ट बसणार आहेत, कारण थोडीशी मोठी ठेवली होती मी. तुम्हाला जरी 1-1.5 वर्ष अंतर सांगितलं होतं पण कटिंग करताना थोडीशी मोठी घेतली होती मी. बघा अशा पद्धतीने आपली पाठीमागचा भाग तयार झाला आहे. याच पद्धतीने आपल्याला समोरचा भाग आहेत ना तो सुद्धा तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा अगोदर गळ्याला आपण व्यवस्थित शिलाई मारून घेऊ कडेकडेने, नंतर गळ्याचा कापड कट करून घेऊ. इथं बघा गळ्याचा कापड सुद्धा कट करून घेतला आहे आणि थोडेसे कट देऊन घेतले म्हणजे आपलं गळा व्यवस्थित पलटी होतो. बघा अगदी हाताने सुद्धा व्यवस्थित सरळ होतो आपला गळा. आणि साडी खरंच खूप छान होती आणि एकदम सॉफ्ट होती, जरी काठपदराची होती तरी. तर कडेकडे आपण बघा शिलाई मारून घेऊ.
तुम्ही तो कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल तर मोठ्या ड्रेसचा वन पीसचा तो पण बघा, खूप सोप्या पद्धतीने त्याची पण कटिंग आणि स्टिचिंग दाखवली आहे एकदम स्टेप बाय स्टेप, पूर्ण फिटिंग वगैरे सगळं, किती अस्तर वगैरे लागतं किती काय, तर सर्व दाखवलं आहेत. आणि आपण बघा लहान लहान तुकडे जे उरले होते ना ड्रेसमधून त्याचा वापर करून बघा लहान मुलीसाठी हा फ्रॉक बनवला. तुम्ही दोघी मायलेकींचा बघा ड्रेस बनवू शकता एका साडीमध्ये. काठपदराची जर मोठी साडी असेल ना, शिफॉनच्या साड्या आहेत ना थोड्याशा कमी असतात त्याच्यामध्ये नाही होत, पण मग बघा या अशा साड्या असतात ना काठपदराच्या थोड्याशा मोठ्या असतात. तर बघ मी टक्स पण देऊन घेतले पुढच्या भागाला, अगदी लहान लहान टक्स घ्यायचे आपल्याला छोटेसे. पाठीमागच्या भागाला टक्स नाही दिले, फक्त समोरच्याच भागाला टक्स देऊन घेतले आहे मी. शोल्डरवरती बघा आपण डबल शिलाई मारून व्यवस्थित शिलाई लॉक करून घ्यायची आहे. आता इथं शोल्डर जोडण्यासुद्धा दोन पद्धती असतात, पण एकदम पटकन आणि सगळ्यांना जमेल अशा पद्धतीने मी इथंही दाखवलं आहे. तर इथं बघा साडीचा जो काठ होता मोठा बघा आपल्याकडे पडलेला, तो इथं मी कट करून घेतला आहे. थोडासा काठ कडक आहे टोचणारासारखा, मग याला आपण अस्तर लावू नंतर. आता इथं बघा डबल फोल्ड केला आहे, तुम्हाला माप दाखवते मी. तुम्ही थोडंसं अजून मोठा पण घेऊ शकता. इथं बघा 9.5 इंचाचा आहे, म्हणजे 18 इंच रुंदीचा आहे, 19 इंच रुंदीचा आहे बघा हा काठ. याला आपण प्लेट टाकून घेतल्या. आता प्लेट तुम्ही दोन्ही पण साईडने सारख्याच टाकू शकता किंवा थोड्याशा या साईडने उलट्या टाकल्या तरी चालतील. अशा पद्धतीने बघा मी टाकल्या तशा, तुम्हाला आवडेल तशा प्लेट तुम्ही टाकू शकता. सरळ पण टाकल्या तरी चालतील किंवा उलट्या पण टाकल्या तरी चालतील, काही हरकत नाही. बघा अशा पद्धतीने आपण आता प्लेट टाकून घेतल्या आहेत. दोन्ही दुसऱ्या काठच्या सुद्धा आपण प्लेट टाकून घेऊ. मी एका साईडने सुईच्या टाकल्या आणि एका साईडने अशा उलट्या टाकून घेतल्या प्लेट बघा, दिसायला थोडंसं छान दिसतं. जर दोन्ही पण साईडने थोडं सेम टाकलं तर आपसं थोडं चपटीसारखा फुगा येतो त्याचा, म्हणून. आता इथं आपण अस्तर पण कट करून घेऊ.
आता या ठिकाणी आपण बघा अस्तर घेतला आहे. याची लांबी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथं बघा मी 3 इंच घेतले आहेत. आता रुंदीला बघा इथं आपलं छाती बीचची होती ना, म्हणून इथं बघा 5 आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला आपण. अशा पद्धतीने 5.5 घेतलं रुंदीला. वरतून 1.5 इंच कट देऊन घेतलं बघा, वरून खाली उतरायचं आणि तिथं अशा पद्धतीने आकार देऊन आपण बाई कट करून घेतली आहे. आता जसे बाई आहे तसे बघा आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे व्यवस्थित. एका साईडने सरळ शिलाई मारून घ्यायची. आता तुम्ही डायरेक्ट पलटी केलं तरी चालेल, पण इथं मी थोडीशी अशी गोट लावणार आहे पायपिंगसारखी पट्टी. एक्स्ट्राची बाई बघा आपण कट करून घेऊ. आता इथं बघा दुसरी बाई पण मी तयार करून घेते. अशाच पद्धतीने दोन्ही पण बाई बघा आपल्या रेडी झाल्या आहे. जो सरळ भाग आहे तिथं बघा पट्टी अशी उलटी ठेवायची, थोडीशी मोठी वाटते मला. तो ब्लू कलरचा भाग आहे तो कट करून घेते मी. साधारणतः 2 इंच रुंदीची पट्टी इथं मी घेतलेली आहे. सरळ शिलाई मारून बघा अशी डबल फोल्ड केली मी, पूर्ण कवर करून घ्यायची शिलाई. बघा अशी पट्टीसारखी. चला दुसऱ्या बाईला सुद्धा आपण पट्टी जॉईंट करून घेणार आहेत मी अशाच पद्धतीने. इथे बघा दोन्ही पण बाई आपल्या रेडी झाल्या आहेत. आता इथं पुढचा सेप बघा भाग आपण कट नव्हता केला ना, तो इथं मी कट करून घेतला. खून करून घेऊ. जो खोल भाग आहे तो आपण पुढच्या साईडला लावायचा असतो. अशा पद्धतीने बघा इथं व्यवस्थित मोजून घ्यायची बाई बरोबर व्यवस्थित आहेत का. इथं बघा परफेक्ट आहे, तर स्टिच करून घ्यायची. कधी जर कमी जास्त झाली तर दोन्ही पण बाजूनी सारख्याच कट करून घ्यायची, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली ब्लाऊजला म्हणा ड्रेसला म्हणा बाई लागली जाते. बघा अगदी एकदम परफेक्ट अशी बाई लागली आहे. डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे आपण इथं, जरी तुम्हाला इथं एकच शिलाई दाखवेल तरी, कारण एकदम असा ड्रेस व्यवस्थित तयार होतो. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण बाई जॉईंट करून घेतली आहे. आता जे बघा आपण 7 इंचाचं जी घेर कट केलं ना त्याला बघा अशा प्लेट टाकून घ्यायचा आहे. प्लेट तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोड्याशा पातळ दाट हे तुम्हाला जसं पाहिजे ना तसं टाकू शकते. जसं आपल्याकडं कापड असेल ना त्या हिशोबाने टाकून घ्यायचे आहे. कमी कापड जर असेल तर पातळ प्लेट टाकायच्या, जास्त कापड असेल तर एकदम दाट टाकलं तर अगदी छान लुक येतो. मग बघा अशा पद्धतीने मी अंदाजाने प्लेट टाकून घेतला आहे अर्धा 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 इंचावरती. आता बघा असा ठेवायचा, खालचा फ्रॉक आहे तो एकदम व्यवस्थित सरळ ठेवला आहे, घेर उलटा ठेवून.
सरळ शिलाई मारून घेतली आहे कमरेच्या साईडने बघा इथं. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला सेम त्याच पद्धतीने प्लेट टाकायचे आणि घेर जॉईंट करून घ्यायचा आहे बघा असाच. इथं पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही पण घेर जॉईंट झाले आहे. आता जो आपल्याकडे 5 इंचाचा काठ होता ना तो या ठिकाणी घेतला आहे बघा, त्याचे दोन भाग करून घेऊ आपण. आता इथं बघा आपण खालचा फ्रॉक सुईचा ठेवला आहे, काठ बघा असा उलटा ठेवायचा आपल्याला. याच्या आपण प्लेट टाकत चालायचं आहे फ्रॉकवरती. तुम्ही डायरेक्ट 5 नंबरची शिलाई मारून फ्रिल तयार केली तरी चालतं बघा. त्याच्याने आपली शिलाई मग जवळजवळ गोळा गोळा होते, तशी पण फ्रिल तुम्ही तयार करू शकता. असं जर तुम्हाला कंटाळा जर येत असेल तर बघा फ्रिल टाकायचा, ते एकदम सोपी पद्धत आहे. एकदम लहान लहान प्लेट्स पडतात, त्याच्याने जास्त कापड वगैरे पण लागत नाही. तर आता बघा अशीच फ्रिल मी इथं प्लेट टाकून जॉईंट करून घेते. दिसतं का तुम्हाला बघा व्यवस्थित? अगदी अर्धा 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 इंचावरती आपण या प्लेट्स आहेत ना एकदम नाजूक अशा आणि टाकून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण ही फ्रिल जॉईंट करून घेतली आहेत. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा बघा आपल्याला फ्रिल जॉईंट करून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. तर चला या ठिकाणी आपल्या बघा दोन्ही पण साईडच्या फ्रिल एकदम मस्तपैकी मी स्टिच करून घेतल्या आहेत. आता फ्रॉक बघा उलटा केला आहे, जेवढा आपला दंड घेर असेल तेवढा घ्यायचा आहे. आता इथं मी अंदाजाने शिवत आहे म्हणून बघा 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन सोडून दिला आहे. सर्वात अगोदर इथं बघा मी स्ट्रीप पण जॉईंट करून घेतले आहे इथं. आता स्ट्रीप जॉईंट करायचं सगळ्यांना माहीत आहे कशा बनवायच्या स्ट्रीप, नसेल माहिती बघा कालचा व्हिडिओ मी टाकला त्याच्यामध्ये दाखवला आहे स्ट्रीप कशा तयार करायच्या पाठीमागं बांधण्यासाठी. 1.5-1.5 इंच अंतर सोडून बघा पूर्ण याला मी सरळ शिलाई मारून घेतली आहेत. अशा पद्धतीने बघा कमरेच्या साईडवरती स्ट्रीप जॉईंट करून घेतली आहे पाठीमागं बांधण्यासाठी नॉट. तर दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने बाईजवळ बघा मी 1.5 इंच अंतर सोडून दिलं, कारण कापड भरपूर आहे, आपण तर कमी जास्त झालं तर कमी जास्त पण करू शकतो बघा. अशा पद्धतीने मी तर बघा स्ट्रीप पण जॉईन करून घेते दुसऱ्या साईडला सुद्धा व्यवस्थित सरळ बघा शिलाई मारून घ्यायची आहे. फ्रॉक कुठेही खालती वरती नाही झाला बघा, कारण आपली कटिंग जर परफेक्ट असेल तर कुठंच खालती वरती अजिबात होत नाही. या ठिकाणी बघा मी डबल शिलाई मारून घेतल्या आहेत बघा. असं लहान लहान तुकडे आपल्याकडे पडले होते तर ते टाकून न देता बघा किती सुंदर असा आपला फ्रॉक तयार झाला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आणि घेर पण इतका भरपूर असा आला आहे फ्रॉकला, तुम्हाला खाली ठेवून सुद्धा मी दाखवणार आहे. त्या अगोदर बघा पाठीमागं आपण एक इलास्टिक असतं ना बटन लावण्यासाठी ते टाकून घेणार आहोत.
भरपूर असे सुंदर असे फ्रॉक तयार झाले आहेत. त्याची बाई वगैरे तुम्ही बघू शकता. आणि पाठीमागं आता इथं बघा आपण असं एक बटन लावून घेणार आहोत. पाठीमागं बघा ॲडजस्ट करण्यासाठी आपण नॉटसुद्धा दिले आहेत. इथे बघा मी एक इलास्टिक घेतला आहे, असं डबल फोल्ड करायचं ते. कुठल्या पण एका साईडने बघा तुम्ही जॉईंट करू शकता. एका साईडला बटन लावायचं आणि एका साईडला बघा इलास्टिक आहेत ना ते बटनामध्ये टाकण्यासाठी अशा पद्धतीने हे करून घेतलं म्हणजे आपले बाळाला टोचणार वगैरे पण नाही, काहीच नाही. तर बघा किती सुंदर असा फ्रॉक आपला तयार झाला आहे, अगदी सोप्या पद्धतीने दाखवला आहे. चल तुम्हाला खाली सुद्धा ठेवून दाखवते मी कसा दिसतो ते बघा इथं. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.